आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रयागराज इथं यंदा 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी दरम्यान महाकुंभ 2025चं आयोजन करण्यात आलंय. या महाकुंभासाठी केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल एका विशेष गाण्याचं लोकार्पण केलं. दरम्यान 13 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या महाकुंभ मेळ्याला 45 कोटींहून अधिक भाविक भेट देण्याची शक्यता केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी व्यक्त केली आहे. त्यांनी काल प्रयागराज इथं कलाग्राम केंद्राचा आढावा घेतला. तर केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी नवीन टर्मिनल इमारतीची पाहणी केली. 15 जानेवारीपासून प्रयागराज विमानतळ सुरू होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नागपूर महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी भांडेवाडी डम्पिंग यार्ड इथं घनकचऱ्यावर प्रक्रिया करणाऱ्या सूज बीडी आणि झिग्मा कंपनीच्या कामाची पाहणी केली. पाहणी दरम्यान बायोमायनिंग प्रकल्पाची एजन्सीद्वारे प्रक्रिया केल्यानंतरचे मटेरियल हटवण्यात न आल्याचं आयुक्तांच्या निदर्शनास आलं. प्रकल्पामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना सुरक्षा उपकरणं पुरवणं, त्यांच्या जेवणासाठी स्वतंत्र खोली तयार करणं आणि सर्व ट्रकला जीपीएस ट्रॅकिंग उपकरण बसवण्याचे निर्देश आयुक्तांनी यावेळी दिले. विदर्भ इंडस्ट्रीज असोसिएशन ॲग्रो फोरमतर्फे आज विदर्भातील शेती उत्पादनांचे निर्यात सामर्थ्य यावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. ही कार्यशाळा दुपारी 2 वाजता उद्योग भवन, सिव्हिल लाईन्स इथं आयोजण्यात येणार असून अपेडा अर्थात process food product export development अथॉरिटीचे उपमहाव्यवस्थापक प्रशांत वाघमारे हे यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करतील. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ रिसर्च अँड इन्क्युबेशन फाउंडेशन आणि विद्यापीठातील वनस्पती आणि प्राणी समिती यांच्या संयुक्त विद्यमानं कॅम्पसची जैवविविधता कॅटलॉग या विषयावर येत्या 28 जानेवारी रोजी विद्यापीठ परिसरातील दृकश्राव्य सभागृह ठिकाणी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यशाळेचं अध्यक्षस्थान विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. मिलिंद बारहाते भूषवतील. क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष एकेरीच्या उपउपांत्यपूर्व फेरीत HS Prannoy यानं प्रवेश केलाय. त्यानं कॅनडाच्या ब्रायन याचा 21-12, 17-21, 21-15 असा पराभव केला. उपांत्य फेरीत त्याची लढत चीनच्या फेंग ली सोबत होणार आहे. महिला एकेरीत भारताच्या तसंच नागपूरच्या मालविका बनसोड हिनं स्पर्धेची दुसरी फेरी गाठली आहे. तिने मलेशियाच्या जिन वेई गो हिचा 21-15, 21-16 असा सरळ गेममध्ये पराभव केला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.